नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा मैत्रिणींनो, या 2 ते 3 आठवड्यापूर्वी आपण एक लस्सीचा व्हिडिओ अपलोड केलेला होता. तो बऱ्याच जणांनी पाहिला आणि बऱ्याच जणांना तो आवडलासुद्धा. तर अगदी सिंपल अशी लस्सी घरगुती पद्धतीने कशी बनवायची ती त्यावेळेस आपण दाखवली होती. आता त्याच लस्सीचा बेस घेऊन आपण आज वेगळ्या फ्लेवरची लस्सी आज बनवणार आहोत, म्हणजेच रोज लस्सी, म्हणजेच गुलाब लस्सी. तर गुलाबाच्या फ्लेवरची आज आपण लस्सी बनवणार आहोत. तर बऱ्याच जणांची कमेंट काय होती की तुम्ही दही लावण्यापासून दह्यावरची साय कशी काढायची किंवा कशी येते याचासुद्धा व्हिडिओ अपलोड करा. पण मी 2 ते 3 प्रकारचे दही लावण्यापासून श्रीखंड किंवा लस्सी किंवा आज पण आपण दही लावण्यापासून प्रोसेस सर्व काही मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला तर मग लगेच सुरू करूया.
तर बघा, पहिल्यांदा आपल्याला लागेल लस्सीसाठी दही. तर आता दुधापासून आपण दही बनवणार आहोत पहिल्यांदा. तर आता पातेलं मी ओलं करून घेतलं आहे आणि त्यामध्ये 1 ग्लास फुल फॅट दूध घेतलेलं आहे. पिशवीचं दूध आहे हे आणि अजून तापवलेलं नाही, निरसंच दूध आहे. आता मी गॅसवरती ठेवलं आहे. आता हे असंच हलवत हलवत आपण हे दूध दररोज तापवतो तसं तापवून घ्यायचं. तर आता आपण असंच हलवून चांगलं उतू येईपर्यंत तापवून घ्यायचं. तर बघा, आता हे दूध चांगलं उतू यायला लागले आणि आता उतू आल्यानंतर गॅस कमी करून आपण 5 मिनिट पुन्हा चांगलं उकळवून घ्यायचं. तर आता दूध उतू आलेलं आहे, गॅस कमी करायचं. तर आता बघा, असंच हलवून हलवून 5 मिनिट हे उकळवून घेते मी. आणि आता 5 मिनिट उकळल्यानंतर आपण करूयात गॅस बंद. आता बंद केल्यानंतर आपण आता दुधाचं पातेलं मी खाली उतरवलं आहे. तर असंच हलवत हलवत तुम्ही थंड करून घ्या किंवा थंड पाण्यामध्ये हे पातेलं ठेवून पुन्हा चमच्याने हलवून हे थंड करून घेऊ शकता किंवा मग असंच ठेवूनसुद्धा तुम्ही हे दूध थंड करू शकता. तर लवकर जर थंड करायचं असेल तर तुम्ही पाण्यात मांडा किंवा असंच हलवत राहून तुम्ही थंड करून घेऊ शकता. तर आता हे जे दूध आहे आपल्याला जास्त थंड करायचं नाही, अगदी कोमट ठेवायचं आहे. तर हाताला बघा, मी पातेलं धरून बघितलं तर अगदी कोमट लागलं आहे. तर हात स्वच्छ धुवून बोट बुडवून त्यामध्ये बघायचं आहे. तर हाताला चटका बसला नाही पाहिजे आणि दूध अतिशय थंडसुद्धा झालं नाही पाहिजे, म्हणजेच हे दूध आपल्याला कोमट असं करायचं आहे. तर कोमट असतानाच आपल्याला हे दही लावायचं आहे. तर आता दही लावण्यासाठी आपल्याला मुरवण किंवा विरजण हवं. तर घरात जे लावलेलं आपलं दही असतं तर ते आपण अर्धा चमचा घेतलेला आहे आणि आता पसरट भांडं म्हणजेच एक कटोरा घेतलेला आहे मी. आता त्याला सगळीकडून हे अर्धा चमचा जे दही आहे ते चांगलं मी लावून घेतलं आहे भांड्याला.
आणि आता त्यामध्ये हे दूध ओतून घ्यायचं आहे. तर आता ही एक टिप्स आहे यासाठी की दूध कोमट तर हवंच, पण दही लावण्यासाठी थोडंसं पसरट भांडं घ्या. आता हे जे दही आपण सर्व भांड्याला लावलेलं होतं ते व्यवस्थित असं दुधाला सगळं लावून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि चमच्याने खालीवर करून थोडंसं वर खाली करून थोडा फेस जर आला दुधाला की साय चांगली येते. तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तर हलवून हलवून घेऊन चांगला फेस आला की साय येते दह्याला. तर आता असंच झाकण ठेवून आपण रात्रभर हे दही ठेवणार आहोत. पण आता हे एक लक्षात ठेवा की एकदा जर झाकण ठेवलं तर ते रात्रभरात उघडून पाहायचं नाही सकाळशिवाय. आणि ही जी प्रोसेस आपली दही लागण्याची चालू असते तर ती झाकण उघडल्यानंतर बंद होते, त्यामुळे उघडून अजिबात बघू नका आणि हलवूसुद्धा नका भांडं. तर आता बघा रात्रभर हे ठेवल्यानंतर आपण आता हे झाकण काढून पाहिलं आहे, मस्त घट्ट असं हे दही आपलं लागलेलं आहे. तर अजिबात बघा पाणी नाही त्यामध्ये. तर आता हलक्या हाताने चमच्याने वरची वरची साय आपण काढून घ्यायची. तर आता बघा ही वरची साय जी आहे तर ती आपण डेकोरेशनसाठी काढतोय. ती लस्सीमध्ये छान पण लागते आणि दिसते पण छान, त्यामुळे हलक्या हाताने अगदी वरची वरची आपण साय काढून घ्यायची. तर जेवढे जास्त आपण हे दही लावू तेवढी जास्त साय निघते आणि जेवढं कमी लावू तेवढी कमी निघते. तर आता बघा एवढी साय मी काढलेली आहे वरची. आणि आता ज्या भांड्यामध्ये आपण आता लस्सी करणार आहोत त्या भांड्यामध्ये आपल्याला हे दही काढून घ्यायचं. तर भांडं आपल्याला उभट घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे रवीने हलवणार आहोत तर त्यातून शिंतोडे बाहेर येणार नाहीत, त्यासाठी भांडं थोडंसं उंच घ्यायचं आहे. तर आपण आता तांब्या घेतलेला आहे, तांब्यामध्ये मस्त असं हलवता पण येतं आणि शिंतोडे बाहेर उडत नाहीत. तर आता हे सगळं जे दही आहे तर ते सुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. अगदी हलवलं तर त्याचं पाणी होईल म्हणून हळूहळू थोड्याशा वड्या पाडत पाडत हे काढून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं दही मी काढून घेतलं आहे आणि आता घरामध्ये आपण वरण हटतो तिची रवी जी असते त्याने आता हे हटून घ्यायचं आहे. तर तुम्ही विस्कर असेल त्याने हटून घेऊ शकता, रवीने हटून घेऊ शकता. तुमच्याकडे ब्लेंडर जर असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही फिरवून घेऊ शकता. आता ह्या ज्या दह्याच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता ही जी लस्सी आहे तुम्हाला जेवढी पातळ घट्ट जशी करायची तशी तुम्ही करू शकता. आता ही एक प्रकारची आपली ही लस्सी बेस तयार झालेला आहे. आता आपण रोज लस्सी किंवा गुलाब लस्सी तयार करतोय म्हणून मी जवळपास अर्धी वाटी त्यामध्ये गुलकंद घातलेला आहे.
आणि आता गुलकंद गोड असतो त्यामुळे आपण साखर थोडीशी कमीच घालतो आहे. तर पिठी साखर मी 2 चमचे त्यामध्ये घातलेली आहे. तर तुमचं जे दही आंबट किंवा गोड जसं असेल त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता त्यामध्ये आपण रोज सिरप टाकतोय, तर मी 2 चमचे त्यामध्ये टाकते आहे. आता हे सगळं आपण पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा जो गुलकंद आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता ही जी लस्सी आहे तर ही सुद्धा आपल्याला पीत पीत खायची सुद्धा आहे, कारण त्यामध्ये आपण गुलकंद घातलेला आहे.
त्यामुळे या उन्हाळ्यात ही लस्सीसुद्धा तुम्ही ट्राय करून पहा आणि कशी झाली मला कमेंट करून पण सांगा.
अगदी गुलाब लस्सी जी करतोय तर त्यामध्ये मस्त असा गुलाबाचा फ्लेवर आला पाहिजे. तर मस्त ही लस्सीसुद्धा खूप छान लागते, टेस्ट खूप मस्त लागते. तर आपण बाहेर कोल्ड्रिंकमध्ये जशी पितो त्याहीपेक्षा सुंदर, त्याहीपेक्षा टेस्टी, घट्ट असं आपण घरीच तयार करू शकतो. तर आता हे सगळं पुन्हा हलवून घ्यायचं आहे. तर हलवून म्हणजे जास्तही घ्यायचं नाही, म्हणजे आपल्याला लोणी नाही काढायचं, फक्त आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. तर ह्या रवीच्याच साह्याने आपण मिक्स करतो आहे. तर मिक्सरमध्ये तुम्ही फिरवू नका, लस्सी चांगली होणार नाही. तर आता हे सगळं मिक्स केल्यानंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये बर्फाचे खडे. आता तोपर्यंत आपण काय करणार आहोत, ग्लास आपण हे जे रोज सिरप जे आहे ते व्यवस्थित आपण डेकोरेशनसाठी ग्लासला लावून घेऊयात, म्हणजे छान अशी ही लस्सी मस्त अशी दिसते. तर आता हा ग्लास बाजूला ठेवून देऊयात. आता यामध्ये आपण बर्फाचे खडे टाकायचे. तर तुम्हाला आता जेवढं थंड हवं आहे, तुम्हाला जर जास्त पातळ नको असेल तर अशीच तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि जर थोडी पातळ करायची असेल तर पाण्याऐवजी तुम्ही थोडासा बर्फ टाका, म्हणजे थंड पण होईल आणि पातळसुद्धा होईल. आता हे सगळं आपण मिक्स करायचं आहे. तर हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर ही बर्फाचे खडे टाकल्यामुळे थंड पण होते आणि थोडीशी पातळसुद्धा होते. आता शेवट आपण त्यामध्ये टाकणार आहोत रोज इसेन्स, म्हणजे परिपूर्ण असं आपलं हे गुलाब लस्सी आपली तयार होते. तर बघा आता हे टाकल्यामुळे रंगसुद्धा त्याचा खूप छान बदललेला आहे, मस्त असा गुलाबी रंग आलेला आहे आणि टेस्टसुद्धा अगदी गुलाबासारखी आलेली आहे. तर आता लगेच आपण ग्लासमध्ये सर्व करूयात. तर मी ग्लास घेतलेला आहे, आपण अगोदरच डेकोरेशन केलेलं आहे. आता त्यामध्ये ही लस्सी टाकायची आणि आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत दह्यावर आलेली साय जी काढून घेतलेली होती ती त्यावरती टाकूयात.
तर बघा, एवढ्या एका ग्लास दुधामध्ये आपली जवळपास 2 ग्लास भरतील एवढी लस्सी तयार होते. तर आता त्यावर टाकूयात काजू बदाम पिस्त्याचे अगदी बारीक केलेले काप आणि रोज सिरप टाकूयात मस्त डेकोरेशनसाठी. तर बघा, मस्त अशी तयार झालेली आहे आपली गुलाब लस्सी किंवा रोज लस्सी. तर अतिशय टेस्टी लागते. तर रेस्टॉरंटसारखी आपल्याला घरीसुद्धा कमी वेळेत मस्त अशी बनवता येते. तर नक्की तुम्ही ही पण ट्राय करून पहा आणि कशी झाली मला ती कमेंट करून पण सांगा.
तर बघा, झाली की नाही छान झटपट अशी कोल्ड्रिंकसारखी आपली लस्सी तयार. तर बघा, आता व्हिडिओ बघताना तुम्हाला ज्या टिप्स लक्षात आल्या नसतील तर त्या तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगते. तर पहिल्यांदा आपण दूध जेव्हा तापवतो तर ते नंतर आपण थंड करतो तर ते दूध आपलं कोमट हवं, जास्त थंड पण नको आणि जास्त गरमही नको. आणि नंतर आपण त्यावरती विरजण लावल्यानंतर जे झाकण ठेवतो तर ते उचलून आपण गरम जागेवरती ठेवा आणि रात्रभर किंवा 8-9 तासापर्यंत ते बाजूला जेव्हा ठेवतो तर त्यामध्ये झाकण उघडून पाहू नका किंवा या जागेवरून त्या जागेवरती तुम्ही ठेवू नका. अशी व्यवस्थित जागा सेट करा की त्या तिथून आपण उचलणार नाही. म्हणजे रात्रभर किंवा 10-12 तासात आपलं हे विरजण किंवा दही छान लागतं. आणि नंतर आपण लस्सी केल्यानंतर आता लस्सी बेस एकदा जेव्हा करतो तर त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरच्या लस्सी तयार करू शकता. त्यामध्ये फळांची क्रश टाकू शकता, सिरप टाकू शकता, इसेन्स टाकू शकता. म्हणजेच त्या बेसपासून आपण वेगवेगळी लस्सी फ्लेवरच्या लस्सी तयार करू शकतो. आणि लस्सी तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याकडे जे आईस्क्रीम अवेलेबल असेल ते तुम्ही त्यामध्ये टाकून भरपूर छान असं एन्जॉय करू शकता. चला तर मग ही व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण दररोज आपले जे व्हिडिओ पडतात ते तुम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.